रामनवमीचा सण होता. श्रीरामजींच्या मंदिराबाहेर खूप मोठी रांग लागली होती. गरिबांपासून श्रीमंतापर्यंत सर्वजण रांगेत उभे होते. या रांगेत समाजातील प्रत्येक वर्गातील लोक होते. कोणी मजूर होते, कोणी मालक होते, कोणी डॉक्टर होते, तर कोणी रुग्णसुद्धा होते. सर्वांना प्रथम राम पाहायचा होता. जसजसा वेळ निघून गेला तसतसा रांगेत उभ्या असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा संयम सुटू लागला. सगळे एकमेकांना ढकलून भांडू लागले. देवळात प्रथम प्रवेश का द्यावा यामागे प्रत्येकाच्या मनात काही ना काही कारण होते आणि त्याला देवपूजेची पहिली संधी मिळावी. जेव्हा परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ लागली तेव्हा मंदिराच्या बाहेर पुजारी आला आणि त्याने घोषणा केली की ज्यांनी सर्वात आवडता प्रसाद आणला आहे तो आधी येऊन त्यांची पूजा करू शकतो. ज्या गर्दीत एकमेकांना नीट ऐकू येत नव्हते ती गर्दी जणू गोंगाट झाल्यासारखी एकदम शांत झाली. प्रत्येकाच्या मनात विचार आला की देवाला सर्वात आवडता प्रसाद कोणता असू शकतो. कुणी म्हटलं की मी बर्फी आणली आहे, कोणी पेढा म्हणाले. प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थाची नावे घेतली आणि पुजाऱ्याला विचारले की हा देवाचा आवडता प्रसाद आहे का? प्रत्येक वेळी यजमानाने आपले डोके हलवले आणि नकार दिला की यापैकी कोणतेही अर्पण देवाचे आवडते प्रसाद नव्हते. नेत्यासारखा माणूसही या गर्दीत उभा होता. तो पुढे आला आणि म्हणाला, पुजारी, देवाला काय आवडते ते सांगा आणि फक्त तेच आणा आणि त्याला अर्पण करा. पुजारी हसत हसत सगळ्यांना उद्देशून म्हणाले की देवाला अहंकाराचा नैवेद्य सर्वात जास्त आवडतो. ज्याला आपला अहंकार भगवंताच्या चरणी अर्पण करायचा असेल त्याने प्रथम पुढे येऊन भगवंताची पूजा करावी. कोणी अहंकाराला शरण जायला तयार नसला तरी त्याचा धाकटा भावाचा राग भगवंताला तितकाच आवडतो. देवाला नैवेद्य म्हणूनही तो आवडतो. संपूर्ण गर्दीत शांतता पसरली. कोणी बोलले नाही आणि कोणी पुढे आले नाही. पुढे जाण्यासाठी आधी एकमेकांशी भांडत असलेले सगळेच आता एकमेकांकडे टक लावून पाहू लागले. अभिमान म्हणा, अहंकार म्हणा, तो आपला शत्रू आहे हे प्रत्येकाला माहीत आहे. पण या शत्रूपासून मुक्त होणे इतके सोपे नाही.
जेव्हा हा शत्रू दुखावला जातो तेव्हा त्याचा धाकटा भाऊ रागावतो आणि म्हणतो, माझ्या भावाचे कोणी नुकसान केले ते मला पाहू द्या, मी ते सरळ करतो. मंडळी, आतापासून तुम्ही जेव्हाही देवाच्या दर्शनासाठी मंदिरात जाल तेव्हा तुम्ही फुले, नारळ किंवा कोणतेही ताट घेऊन जाल की नाही हे ठरवून टाका. तुमचा अहंकार आणि राग सोबत घेऊन देवाच्या चरणी अर्पण कराल. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.